रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि परिक्रमेचा आपला आजचा आहे 18वा दिवस आणि हा सर्व नर्मदा मैयाचा पायी परिक्रमा प्रवास आम्ही आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण परिक्रमेत येणारी अनेक तपस्थली, तीर्थक्षेत्रे, ऋषीमुनी, देवदेवता यांच्या तपश्चर्येच्या जागा ज्यांचे दर्शन आपल्याला कधी होणं शक्य होत नाही, ती सर्व दर्शनं, त्यांची माहिती आम्ही आपल्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. आणि आज आपण सकाळी बडोदरा या गावातून निघलेलो आहोत आणि पुढे विमलेश्वर हनुमान टेकडीला आता सध्या आपण 1-2 किलोमीटरवर हनुमान टेकडी आहे आणि हनुमान टेकडीवरून पुढे दंतराई गावातून विमलेश्वरकडे जाणार आहोत. आणि आजचा आपला एक परिक्रमेतला टप्पा जवळजवळ पूर्ण होतोय असं म्हणायला हरकत नाही, कारण ओंकारेश्वर पासून ते समुद्राच्या किनाऱ्यापर्यंतचा आजचा प्रवास आपला पूर्ण होतोय. आज विमलेश्वर म्हणजे दक्षिण तटावरचं समुद्राकडच्या बाजूचं शेवटचं तीर्थ मानलं जातं आणि विमलेश्वरला आपण 9 ते 10 वाजेपर्यंत पोहोचतोय. तिथून पुढे आपण समुद्र पार करून, समुद्र होडीने नावेने पार करून उत्तर तटाला जाणार आहोत. मग तिथून आपण परत एकदा अमरकंटककडे प्रवास चालू करणार आहोत. परंतु आजचा आपला दक्षिण तटावरचा जो काही 18 दिवसाचा प्रवास होता तो आता संपतोय. बाकी दक्षिण तटावरचा प्रवास परत अमरकंटक करून खाली येताना ओंकारेश्वरपर्यंत असेलच, पण सध्या आजचा दिवस आपला दक्षिण तटावरचा शेवटचा आहे या टप्प्यातला. आणि आता आपण विमलेश्वरवरून समुद्र पार करणार आहोत. गेल्यानंतर आता जाण्याची व्यवस्था कशी होती नावेंची माहीत नाही, कारण गर्दी म्हणजे ज्यांना जेवढे सीट्स पाहिजे असतात तेवढे लागत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी भरती कधी ओहोटी असते, तर भरतीच्या काळामध्ये त्या होड्या नावा जात असतात. त्यामुळे आपण आज जातोय, लगेच रात्री जातोय का उद्या जातोय किंवा अजून काळ लागतोय माहीत नाही. शक्यतो एवढं तर लागत नाही, परंतु बघू जेव्हा कधी तो योग्य काळ असेल त्या काळात आपण समुद्र पार करून उत्तर तटावर जाणार आहोत. तर आता आपण सकाळच्या काळामध्ये बडोदराकडून विमलेश्वरकडे जाणारा हा परिक्रमा मार्ग, या मार्गावरून चाललेलो आहोत. सुंदर असा सूर्योदय आपण मागून बघू शकतो, सूर्याची छटा, आकर्षक अशी छटा आणि त्याचा आनंद घेत आमचे अक्षय महाराज आणि मी, आम्ही दोघं जण आता पुढच्या प्रवासाला आणि 18व्या दिवसाच्या प्रवासाला निघालेलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण आता हनुमान टेकडीकडे चाललोय, विमलेश्वर समुद्राकडं. आणि जर आपण हा परिक्रमा रोड बघितला तर परिक्रमा म्हणजे विशेष इकडे पुढं तर काय फारशी गावं नाहीत, इकडची एक दोन दोन तीन गावांपुरता रोड आहे हा आणि हा परिक्रमेचा मुख्य मार्ग आहे. तर या रोडला बघितलं ना पूर्ण साळीचे जे आहेत ना रस्त्यावर पूर्ण तांदळाचं ते पीक टाकलेलं आहे. आपण मागं बघितलं ना लांब लांब आपल्याला पट्टे दिसतील डायरेक्ट, म्हणजे पूर्णपणे या लोकांनी जे तांदळाचं बनवलेले जे पीक आहे ते साळच म्हणतात बहुतेक याला, मला काय नक्की माहित नाही, आपल्याकडे काय करते नाही घरी, पण ही जी साळ असेल बहुतेक असं वाटतंय. तर हे जे तांदूळ आपण बनवतोय त्याच्यापासून ही साळ पूर्ण रस्त्यांवर रस्त्यांवर लांब लांबपर्यंत अशी मोकळी टाकून दिलेली आहे या आदिवासी पट्ट्यातल्या लोकांनी. बघितले तर बघा, बडोदरा या गावामधून आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी हनुमान टेकडी, अंजनी माता, श्री हनुमानजी, शनिदेव नवग्रह मंदिर, गाव दंतराय किंवा दंतराई गुजरातमध्ये असं म्हणतात जातं त्याला. या गावामध्ये आता आपण आलेलो आहोत. सुंदर असा सूर्योदय आणि हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये अंजनी माता, नवग्रह असतील, शनिदेवता यांच्या मंदिरामध्ये आपण सकाळचे 3 किलोमीटरचा जवळजवळ प्रवास करून आलेलो आहोत. आणि एक विशेष प्रसिद्ध असं हनुमंतरायांचं मंदिर हे परिक्रमेत मानलं जातं हनुमान टेकडी म्हणून. आणि या हनुमान टेकडीमधील हनुमंतरायांच्या मंदिरात आता आपण दर्शनाला आलेलो आहोत. अनुक्रमे आपण सर्वच दर्शने आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हनुमंतराय असतील, अंजनी माता असेल किंवा शनिदेवता, नवग्रह, सर्वच मंदिरांचं दर्शन आम्ही आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया आता हनुमंतरायांच्या सुंदर अशा मंदिरामध्ये, जे हनुमान टेकडी या नावाने प्रसिद्ध असलेलं क्षेत्र आहे, तिथे आता आपण दर्शनाला चाललेलो आहोत. हनुमान टेकडीवरील हनुमंतरायांचं मंदिर आणि आतमध्ये सुंदर असा सीताराम नामाची नामधून चालू असलेले मंदिर आहे. आणि सकाळची वेळ असल्यामुळे अजून तर मंदिर बंद आहे, परंतु तरीही आपण शक्य तसं दर्शन घेऊया. हनुमंतरायांचं दर्शन केल्यानंतर आणि खाली आपण अंजनी मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. मला असं वाटतंय की वरच्या मजल्यावर असल्यामुळे कदाचित त्याला टेकडी म्हणतात की काही आपल्याला माहित नाही, परंतु वरती हनुमंतराय आणि खाली हनुमंतरायांच्या मातोश्री आई अंजनी मातेंचं या ठिकाणी मंदिर आहे. अतिशय क्वचित ठिकाणी हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं. अशा अंजनी मातेंचं आपण आता दर्शन घेतलेलं आहोत. आणि इकडे जर बघितलं तर इकडे हे शनिदेवाचं मंदिर आहे आणि शनिदेवाच्या नंतर नवग्रह मंदिर आपण बघू शकतो. तर दोन्ही ठिकाणी आपण आता दर्शन करणार आहोत.
बडोदरा गावापासून हनुमान टेकडी वगैरे जवळजवळ 11 ते 12 किलोमीटरचा प्रवास करून आपण आत्ता 10 वाजता या ठिकाणी विमलेश्वर महादेव मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी वमलनाथ महादेव मंदिर, रत्नेश्वर महादेव मंदिर, तसेच इकडे एक हनुमानजींचं सुंदर असं मंदिर आहे. आणि येथे आलेला आपल्याला 10 वाजलेले आहेत, परंतु इथून होड्यांचं नियोजन अजून आपण बघितलेलं नाही की समुद्र पार वगैरे करायला आपल्याला कधी बुकिंग असेल किंवा कधी होड्या जातात, कधी या ठिकाणी ओहोटी वगैरे भरती वगैरे असेल, भरतीमध्ये होड्या जात असतात. तर त्याचं नियोजन आपण काय बघितलेलं नाही. तर परंतु त्याच्या अगोदर आपण या ठिकाणी आता वमलनाथाचं किंवा वमलेश्वराचं दर्शन, ज्याच्यावरून विमलेश्वराचं नाव पडलेलं आहे, ते विमलेश्वराचं आता दर्शन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग नर्मदा मैयाचंही मागेच या मंदिरांच्या पलीकडून मंदिर आहे, तेथे आपण दर्शन वगैरे करून मग आपण होड्यांचं काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे ते बघणार आहोत. तर चला पहिल्यांदा अगोदर दर्शन करून घेऊया. येथे आता आपण आलेलो आहोत वमलनाथ महादेव मंदिर, अर्थात ज्याच्यावरून विमलेश्वर या ठिकाणाला नाव पडलेलं आहे, अशा वमलनाथ महादेव मंदिरामध्ये. आणि या ठिकाणी आपण आता वमलनाथ महादेव मंदिर, तसेच इकडे रत्नेश्वर महादेव मंदिर, आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर 12 ज्योतिर्लिंगांच्या लिंग आणि 12 ज्योतिर्लिंगांचे शिवलिंग या ठिकाणी तयार केलेले आहेत, आपल्याला बघायला मिळतील. त्यांचं सर्वांचं दर्शन वगैरे करून मग आपण आपला समुद्राचा प्रवास कसा असणार आहे, काय असणार आहे याचा तपास या ठिकाणी घेणार आहोत. नावाप्रमाणेच विमल अर्थात मलरहित करणारं, मल पाप घालवणारं आणि दोषमुक्त करणारं हे विमलेश्वराचं मंदिर. आणि विमलेश्वर भगवंताचं दर्शन वगैरे करून या बाजूला आपण जर बघितलं तर रत्नेश्वर महादेव वगैरे आणि इकडे नर्मदा मैयाचं मंदिर सुद्धा आहे त्या बाजूला. तर आता आपण या सर्व तीर्थांचे दर्शन वगैरे घेऊन इकडे तर कुलूप वाटतंय अगं मंदिराला बाहेरूनच. इथे दर्शन वगैरे करून मग मैयाचं दर्शन करून थोडा वेळ विश्रांती करून पुढचे जाण्याचं कसं काय नियोजन आहे ते बघणार आहोत. होडी वगैरे कधी आहे काय आहे त्यानंतर बघून मग पुढे जाणार आहोत. फायनली विमलेश्वर येथे आपण तिकीट बुकिंगसाठी लागलेलो आहे. इकडे जर बघितलं तर पूर्ण मागं रांग आहेत आणि पुढच्या बाजूला पण इथे आपल्याला होडीचं तिकीट भेटतंय आणि जवळजवळ 3 आधार कार्डचं घेऊन आणि 750 रुपये आता घेऊन चाललो आपण. अक्षय महाराज आणि आमचे खटाणे बाबा तिघांचे पण आधार कार्ड, म्हणजे एक जण भरपूर आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आधार कार्ड सोबत त्यांचे आणि सगळे पैसे घेऊन जाऊ शकतो. पायी चालणाऱ्यांसाठी इथे 250 रुपये तिकीट आहे, म्हणजे होडीनं समुद्र पार करण्यासाठी जो 3 ते 3.5 तासाचा प्रवास आहे. आणि जे गाडीनं वगैरे जाणार आहेत, म्हणजे ज्यांची गाड्या आणलेल्या आहेत त्यांनी, त्या गाड्यांसाठी जे त्यांना सवलत नाही, पायी परिक्रमावासियांसाठी सवलत आहे, म्हणजे ते 250 रुपयामध्ये प्रवास करू शकतात. बाकी गाड्या तर पुलानेच जात्या मागच्या बाजूला, त्यांची माणसं घेऊन जातात, टू व्हीलर वगैरे कार वगैरे असतील तर, आणि ट्रॅव्हल्स वगैरे ड्रायव्हर असतातच तर ते घेऊन जातात. आणि बाकी टू व्हीलर यांचे लोक नेतात आणि त्यांना जाण्यासाठी 500 रुपये लागतात गाडीच्या प्रवास करणाऱ्यांना. आणि पायी परिक्रमावासियांसाठी फक्त 250 रुपये तिकीट आहे. तर आपण हे सगळं आधार कार्ड वगैरे, गजानन महाराज संस्थांचा पास पण आपण घेतलाय, पण तो लागत नाही, त्याची काही फारशी गरज नाही, आधार कार्ड सफिशियंट आहे. तर आधार कार्ड वगैरे घेऊन आणि पैसे घेऊन आता आपण इथे विमलेश्वरमध्येच इथं मंदिर आहे, नर्मदा मैयाचं इथं मंदिर आहे आणि विमलेश्वराचं मंदिर शेजारीच आहे, इथं मंदिराजवळच आपल्याला तिकीट भेटतंय. तर आता आपण होडीच्या प्रवासाचं तिकीट वगैरे काढणार आहे आणि बघू आता भरतीचं त्यांच्या सूचना नंतर येतात, म्हणजे जर रात्री भरती असली तर रात्री पण जाता येतं किंवा सकाळी भरती असली तर सकाळी पण नावे निघतात. तर कसं आपल्याला जाण्याची नंतर वेळ ठरते, काय होते ते नंतर ते सूचना देतात. तर बघू अगोदर तिकीट वगैरे आपण काढून घेऊ, मग पुढच्या प्रवासाचं काय होईल ते बघता येईल. फायनली इथे विमलेश्वराच्या मंदिरामध्ये तिथे शेजारीच तिकिटाची रांग होती. आपण इथे उभं राहून तिकीट काढलेले आहेत, 250 रुपये पर पर्सन. आणि आपल्याकडे जेवढे सोबत असतील आपल्या तेवढे आपण सगळे आधार कार्ड घेऊन जाऊ शकतो आणि इथे तिकीट काढू शकतो. तर आपण जवळजवळ 4 तिकीट काढलेले आहेत. आपले खटाणे बाबा त्यांची तिकीट काढलेले आहे, जाधव बाबा आहेत त्यांचे तिकीट काढलेले आहे, आमचे अक्षय महाराज त्यांचं तिकीट काढलेलं आहे आणि माझं चौथकांचे 4 तिकीट आपण इथं काढलेले आहेत. आणि या तिकिटावर जर बघितलं तर थांबा तुम्हाला कॅमेरा रोटेट करून दाखवतो. नर्मदा परिक्रमा 2024-25 रत्नसागर दर्शन पेडल यात्री आणि इथं तारीख आहे 15/11 म्हणजे उद्याची. उद्या सकाळी नावा निघतील असा त्यांचं म्हणणं आहे. तर बघू. तर हे तिकीट वगैरे घेऊन आपण उद्या सकाळी निघणार आहोत. अजून टायमिंग तर काय फिक्स सांगितलेलं नाही, 7-8च्या आसपास काहीतरी टायमिंग असेल. तेव्हा आपण सगळं आवरून आता उत्तर तटाकडे आपण जाणार आहोत दक्षिण तटाकडून, म्हणजे पितृभूमीकडून देवभूमीकडे आता आपला प्रवास उद्याचा असणार आहे. तो आपण प्रवास तुम्हाला दाखवूच. तर आता सध्या काही काम नाही आपल्याला, आपण आता आराम वगैरे करून जेवण वगैरे करून आजचा मुक्काम करणार आहोत आणि उद्या समुद्रातून उत्तर तटाकडे निघणार आहोत. तर त्याचाही प्रवास आपल्याला आम्ही दाखवूच. फायनली ज्याची फार मोठी वाट आपण बघत होतो ते समुद्रातून जाण्याचं तिकीट आता आपल्याला मिळालेलं आहे आणि आपण समुद्राचा प्रवास उद्या सकाळी करणार आहोत.